नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतून पुन्हा एक अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका प्रसिद्ध अभिनेत्याने वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी या जगाचा निरोप घेतलाय. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अनेक चित्रपट, दूरदर्शन मालिकांमध्ये अभिनयाची छाप पाडणारे अभिनेते अजित विजयन यांचे वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी निधन झालेलं आहे. दिवंगत अभिनेते अजित विजयन यांच्या पश्चात पत्नी धन्या, मुलगी गायत्री आणि गौरी असा आप्त परिवार आहे. ओरू इंडियन, प्रणय कथा, अमर अकबर अँथनी, बंगलोर डेज आणि अनेक टेलिव्हिजन मालिकेतील भूमिकेसाठी अभिनेते अजित विजयन यांना ओळखले जाते. अभिनेते अजित विजयन हे प्रसिद्ध कथकली कलाकार कलामंडलम कृष्णन नायर आणि मोहिनी अट्टम वादक कलामंडलम कल्याणी कुट्टी यांचे नातू होते. ते दिवंगत सी के विजयन आणि मोहिनी अट्टम गुरु कला विजयन यांचे सुपुत्र होते. अशा दिग्गज कलाकाराच्या जाण्याने संपूर्ण कुटुंबासह मनोरंजन विश्वात मोठी शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते अजित विजयन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.